हा दादा, एडिट केला, माझ्या नंबरला फोन केला बघा. हा दादा, एडिट केला, माझ्या नंबरला फोन केला बघा.
SOLAPURात सध्या सर्वत्र रंगपंचमीचा जल्लोष सुरू आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत रंगाचा आनंद घेताना पाहावयास मिळत आहे. या रंगाचा जल्लोष सुरू असतानाच दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास डायल एकशे बारावर एक कॉल येतो. साहेब, मी माझ्या आईचा खून केलाय आणि मला सरेंडर व्हायचं आहे, असे म्हणताच पोलिसांची यंत्रणा कामाला लागली. विषयाचे गांभीर्य पाहून घटनास्थळी महादेवनगर सत्तर फूट रोड येथे काही मिनिटात डायल एकशे बाराचे पोलीस कर्मचारी पोहोचतात. तो कॉल केलेला युवक चौकात थांबलेला. पोलिसांना पाहताच, साहेब मी मारलो आहे, मी सरेंडर करत आहे, असे म्हणत पळ काढण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांच्या सावधगिरीने त्या युवकाला जागेवर पकडून जिथे घटना घडली त्या ठिकाणी नेण्यात आलं. खरी माहिती कळताच नागरिकांसह पोलीसही चक्रावून गेले आहेत. घटना काही वेगळीच होती. पोलिसांना एकशे बारावर जो कॉल आला होता ती पूर्णतः खोटी निघाली आहे. फक्त दारू पिऊन आईला मारहाण केल्याची होती. मारहाण करून तो घाबरून पोलिसांना फोन केला होता. कोणतीही दुर्दैवी घटना न झाल्याने पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पोलिसांचीच फिरकी घेतल्याने नागरिकांचा त्याला चांगला प्रतिसाद दिला. पोलिसांनी त्या युवकाला योग्य समज देऊन पुन्हा असे कारनामे न करण्याच्या अटीवर सोडण्यात आलाय. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलकडून नागरिकांना नम्र विनंती आहे की कृपया असे कोणीही फेक कॉल करून पोलिसांना नागरिकांना त्रास देऊ नये, अन्यथा कायदेशीर कारवाई होणार आहे. मित्र हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत राहा सोलापुरी कट्टा, बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम.